shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील सावेडी येथे महिला व बालविकास भवन तसेच जिल्हा ग्रंथालय कार्यालयासाठी व ग्रंथालय उभारण्यासाठी महापालिकेची सत्तेचाळीस हजार चौरस फूट जागा नाममात्र दरात भाडे कराराने उपलब्ध करून देण्यास राज्य शासनाने परवानगी दिली आहे. याबाबत नगरविकास विभागाचे उपसचिव अजिंक्य बगाडे यांनी महापालिका आयुक्तांना पत्र दिले होते. माजी खासदार सुजय विखे व आमदार संग्राम जगताप यांनी या जागेत ग्रंथालयासाठी पंधरा कोटीचा निधी शासनाकडून मंजूर करून घेतला आहे. या जागेसाठी शासनाने अटी मंजुरीसाठी प्रस्ताव दिला होता. या जागेत नागरिकांसाठी अद्ययावत ग्रंथालय उभारण्यात येणार असून त्याला निधीही मंजूर झाला आहे. माजी खासदार सुजय विखे व आमदार संग्राम जगताप यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे यासाठी पाठपुरावा केला होता. त्यानंतर या प्रस्तावाला नगरविकास विभागाने ही महापालिकेची जागा नाममात्र एक रुपये दराने तीस वर्षाकरता भाडेतत्वावर जागा देण्यास मंजुरी दिली आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर शहरात साथीचे रुग्ण वाढू लागले आहे. त्यामुळे महापालिकेने वेळीच दक्षता घेऊन उपाययोजना करावी अशी मागणी मानवता सेवा संस्थेच्या वतीने माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांनी केली आहे. याबाबत शुक्रवारी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देण्यात आले. डेंग्यू, मलेरिया, गोचिडताप, थंडीताप, व्हायरल इन्फेक्शन आदी आजारांचे रुग्ण शहरात मोठ्या प्रमाणावर आढळत आहे. यावर उपाययोजना म्हणून शहरात औषधे व धूर फवारणी करावी, तसेच दैनंदिन स्वच्छता करून कचऱ्याचे ढीग तातडीने उचलावेत व नवीन वसाहतीमध्ये मुरूम टाकून तात्पुरत्या स्वरूपात नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न मार्गी लावावा. काही ठिकाणी पथदिवे बंद पडले असून तातडीने सुरू करावेत आदी मागण्या करण्यात आल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना महिलांना सहकार्य करण्याच्या तसेच अर्ज भरण्यासाठी कोणत्याही स्वरूपाची आर्थिक मागणी न करण्याच्या सूचना अधिकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या आहे. तथापि अशा स्वरूपाची कोणतीही तक्रार प्राप्त झाल्यास व त्यात तथ्य आढळून आल्यास संबंधित शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिली आहे. शेअर मार्केटमध्ये नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून एका व्यक्तीची दोन लाख एकोणसाठ हजार एकसष्ट रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला आहे. लक्ष्मण विश्वनाथ भोंगळ असे फसवणूक झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी त्यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महावितरणाकडे अपुरे मनुष्यबळ असल्याने अनेकदा कामास विलंब होतो. परिणामी अधिकाऱ्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागते. न सांगता वारंवार गैरहजर का राहतोस, कामावर दारू पिऊन का येतो अशी विचारणा केल्याचा राग येऊन महावितरणाच्या एका कर्मचाऱ्याने कार्यालयातील सहाय्यक अभियंत्याला शिवीगाळ, मारहाण करत जीवे मारण्याची तसेच जातीयवादी संघटनांकडून खोटे गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याचा प्रकार महावितरणाच्या केडगाव येथील कार्यालयात गुरुवारी घडला. याबाबत महावितरणाचे सहाय्यक अभियंता दत्तात्रय देवीदास दसपुते यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी दसपुते हे महावितरणाच्या केडगाव येथील कार्यालयात सहाय्यक अभियंता म्हणून कार्यरत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.